सर्व काही स्वतःसाठी न करता सामाजिक भावना जोपासत अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या वतीने नाशिक रोड व देवळाली कॅम्प मधील गोरगरिबांना ब्लँकेट वाटप करत सामाजिक दायित्व निभावलंय. थंडीत कुडकुडत राहणाऱ्या, उघड्यावर राहणाऱ्या गरीब अशा लोकांना ऊब देण्याचे प्रेरणादायी कार्य अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती गवळी जॉर्ज यांच्या प्रेरणेने करण्यात आलंय. नाशिक पंचवटी, नाशिक रोड, देवळाली कॅम्प भागातील हिवाळ्यात थंडीने व्याकुळ झालेल्या गरीब व गरजू अशा दोनशे पन्नास लोकांना ब्लँकेट देण्यात आलंय. यासह देवळातील लष्कर भरतीला आलेल्या युवकांनाही मिळाला ब्लँकेटचा आधार. या प्रसंगी सुलभा हगवणे, निलिमा पोपटकर, मीरा आवारे, अर्चना पारचा, कविता पाळदे, शुभांगी गीत, मीरा पगारे, रचना चिंतावर, ऋषाली गवळी, पल्लवी कुवर, चंद्रकला शिंदे, लोचना नेहलानी, राजश्री सावले, सोनाली राजगुरू, आरती जैन, संगीता सोनवणे, धनश्री गायधनी, अंकिता करमासे, ज्योती चाटसे, पूजा गायकवाड, पल्लवी कुलकर्णी, तन्नू शेख, प्रतिकौर रिपियल, सीमा शेख या महिला सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्नशील होते.
नमस्कार, माझं नाव निलिमा राकेश पोपटकर. आज आम्ही ज्योती अखंड ज्योत फाउंडेशनतर्फे आमचे सगळे जे सभासद आहेत, आज या दिनानिमित्त आम्ही जे गरजू गोरगरीब लोक आहेत त्यांना थंडी इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना ब्लँकेट वाटप केलेलं आहे आणि यापुढे असंच समाजकार्य आम्ही करणार आहेत.
अखंड ज्योती महिला फाउंडेशन.
आता पुढची जी बाब आहे, आमच्या फाउंडेशनचे ज्या मेंबर आहेत त्या तुमच्याशी बोलतील.
नमस्कार, मी अखंड ज्योती महिला फाउंडेशनची संस्थापिका. आज आम्ही अ, थंडी निमित्त गोरगरीब गरजू लोकांसाठी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम राबवला होता. त्यामध्ये आम्ही नाशिक रोड परिसरात, पंचवटी परिसरात व देवळाली कॅम्प परिसरात अशा गोरगरीब लोक असलेल्या अ, गोरगरीब दुबळ्यांना आम्ही ब्लँकेट वाटपचा का प्रोग्राम केला. यासाठी आमच्या फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आम्हाला यासाठी भरभरून मदत केली. त्याबद्दल मी स- तुम्हा सर्वांचे मनापासून अ, धन्यवाद करते. आपण यापुढे पण असेच गोरगरिबांसाठी छान छान उपक्रम राबवू. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभांगी कुलकर्णी गीत आणि नाशिक रोडला राहते. तर अखंड ज्योती महिला फाउंडेशनतर्फे हा एक सुंदर उपक्रम सुरू झालेला आहे. त्यामध्ये आम्ही सगळे गोर गरीब यांना ब्लँकेट वाटप सुरू केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही नाशिक रोड, देवळाली आणि पंचवटी ह्या तिन्ही ठिकाणी यशस्वीरित्या राबवलेला आहे आणि ह्यामध्ये आम्हाला सगळ्या जणांची साथ मिळाली आहे. सगळे सदस्य आणि सगळे संस्थापिका वगैरे सगळ्यांनी आम्हाला खूप चांगली साथ दिली आहे आणि अशीच त्यांची साथ राहो आणि आम्ही असेच चांगले चांगले उपक्रम नेहमी राबवत राहू हीच आम्ही आशा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मीरा ज्ञानेश्वर आवारे, नाशिक रोड विभागावर काम करते मी आणि अखंड ज्योती फाउंडेशन यांनी हा सुंदर एक कार्यक्रम राबवलेला आहे आणि थंडी खूप अ, आता सुटलेली असल्या कारणानं अ, त्यांनी नाशिक रोड झालं, देवळाली झालं, पंचवटी झालं, इथं सगळ्यांना आहे ना क- कांबळ्यांचं वाटप केलेलं आहे, स्वेटरचं वाटप केलं आहे काही ठिकाणी. आणि अ, ज्यो अखंड ज्योती फाउंडेशन इतकं सुंदर सुंदर कार्यक्रम राबवते, तर त्यांना नेहमी अ, अ, यश येत राहो आणि मोठ्या शिखरावरती ती पोचो. आमची ज्योतिताई आहे, त्यांनी खूप छान कार्यक्रम राबवले आणि त्यांच्याबरोबर एनी टाईम आम्ही असणारच आहे. काय नो टेन्शन, त्याच्यात अ, काही वादच नाही. पण एनी टाईम तिच्या हातून खूप चांगले चांगले कार्यक्रम होत आणि अ, खूप यश येवो तिला, ही मी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली गाव.